नमस्कार मित्रांनो, gappa goshti आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा खूप खूप असं स्वागत आहे. मी सचिन, तुम्हाला तुमच्यासाठी आज मी एक सत्यकथा घेऊन आलो आहे. सत्यकथा म्हणजे तुम्ही म्हणता की सत्यकथा म्हणजे काय असते, तर एक हॉरर घटना आमच्यासोबत घडली होती. म्हणजे माझ्यासोबत खूप ती वेगळी घटना घडली होती. आपण म्हणतो ना की आत्मा नसतात, भूत प्रेत नसतात, असतात मित्रांनो, असं नाही की नसतात म्हणून असतात. ह्या गोष्टीला माझा देखील विरोध होता. जसं की बरेच जण म्हणायचे की कोरोना नव्हता, कोरोना नव्हता, पण ज्यांना कोरोना झाला आहे त्यांना विचारा कोरोना काय होता. तशीच ही याची पण गोष्ट असते की जे लोक म्हणतात की भूतप्रेत आत्मा वगैरे काही नसतं, हे सगळं थोतांड आहे. तर मित्रांनो, ज्यांना याचा अनुभव येतो हे त्यांनाच माहिती असतं. तर आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेली एक घटना तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण सुरू करूया माझ्या घडलेल्या त्या कथेबद्दल. जास्त काय जास्त दिवस झाले नाहीत, जस्ट आत्ता दोनच महिने झालेत. दोन महिन्यापूर्वी माझ्यासोबत ती घटना घडली होती. मी आणि माझ्यासोबत अजून दोन मित्र होते, म्हणजे आम्ही तिघंजणं एका इलेक्शनच्या कामासाठी आम्ही सर्वेसाठी गेलो होतो कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये एक तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये आम्ही थांबलो होतो. तर आम्हाला त्या लोकांकडून आम्हाला एक वन बी एच के देण्यात आला होता. तिसऱ्या मजल्यावरती आमचा वन बी एच के होता तो, आणि त्या पूर्ण वन बी एच केमध्ये आम्ही तिघंच मुलं होतो. तर त्या रूमचा असा इश्यू होता की गॅलरीमध्येच एक आंब्याचं झाड होतं. आणि तुम्हाला माहिती आहे तो कोकण पट्टा म्हणल्यावर सगळे आंब्याचे झाडं वगैरे असतात तिकडं, बरोबर आहे. तर गॅलरीमध्ये एक आंब्याचं झाड होतं आणि त्या आंब्याच्या झाडाच्या पूर्ण फांद्या आमच्या पार बेडरूमपर्यंत यायच्या नाही का, म्हणजे खिडकीतून. तर झालं असं की रविवारचा आम्हाला सुट्टी वगैरे होती, तर आम्ही मस्तपैकी आराम वगैरे करत होतो. आता आमच्या बेडरूममध्ये आम्ही तिघं पण जणं झोपायचो, म्हणजे किचनही मोकळं असायचं आणि ब बेडरूम पण मोकळं असायचं, आणि आम्हाला येण्याचा रस्ता बेडरूममधून असायचा होता नाही का. तर गादीवरती मी, माझा मित्र, आम्ही मस्तपैकी रील वगैरे बघत आम्ही पडलो होतो. एक मित्र होता जो की गॅलरीमध्ये प उभा उभा होता आणि गॅलरी जी होती आमच्या बेडरूमला अटॅचमध्ये होते, म्हणजे तिघं पण आम्ही जवळपास बेडरूममध्येच होतो, समोर कोणीही नव्हतं. जसं आम्ही रील वगैरे बघतोय, मस्तपैकी हसतोय, खेळतोय, आणि अचानक म्हणजे अक्षरशः काटा आलाय माझ्या अंगावरती तुम्हाला सांगताना, आणि अचानक समोरून आम्हाला एक सावली दिसली बेडरूममध्ये. आ काटा आलाय मला. बेडरूममध्ये आम्हाला एक सावली दिसली आणि मी आणि माझा मित्र एकदम आम्ही डचकलोत नाही का, आणि दोघांनी आम्ही एकमेकांकडे पाहिलं आणि एकमेकांमध्ये आम्ही इशारा केला, तू काय बघितलंस का? तर तो म्हणला, तुम्ही पण काय बघितलंय का? म्हणलं हो. मग आम्ही तटकन उठलो, तर आम्हाला वाटलं की आमचा जो तिसरा मित्र आहे तो तो समोर आहे काय की. मग आम्ही त्या मित्राला आवाज दिला, त्याचं नाव होतं गणेश. तर ते गणेश गणेश म्हणून आम्ही ओरडलो, तर गणेश बाल्कनीतून आला, गॅलरीतून, सो गॅल गॅलरीतून तो आम्हाला आवाज दिला, बोला काय? म्हणलं तू इकडे तर समोर कोण आहे? तो म्हणतो मला काय माहीत.
मग आम्ही दोघं पण उठलोत, म्हणलं यार कोणीतरी समोर होतं. आणि अ, अक्षरशः आम्हाला मला आणि ज्या मित्रानं पाहिलं होती ती सावली करत, आमच्या दोघाला सुधारलं नाही की काय करावं काय नाही. आणि आम्ही त्या तिसऱ्या मित्राला सांगण्याचा प्रयत्न करतोय की इथं कुणीतरी काहीतरी इथं निगेटिव्ह घटना घडत घडत आहेत, इथं निगेटिव्ह कोणीतरी आहे. तर त्या मित्रांना अजिबात आमच्या त्या शब्दाला अं, काहीच त्यांना रिस्पॉन्स द्यायला नाही. तो म्हणला तुम्ही येडे आहात, तुम्हाला काही पण दिसतं, काही पण तुम्ही बडबड करता नाही का. मग यार म्हणलं आता करावंच काय, म्हणलं हे जे आपल्याला दिसलंय, म्हणलं हे तर आपल्यालाच दिसलंय, आता आपण किती डोकं फोडूनही सांगितलं तर समोरच्याला विश्वासच पटत नाही, तर काय करावं. तर मी एक शक्कल लढवली. दुसऱ्या दिवशी मी गावातील काही लोकं जे असतात सहज जाऊन चर्चा करण्यासाठी मी चहाच्या टपरीवर जाऊन बसलो. चहाच्या टपरीवर जाऊन बसल्याच्या नंतर मी असंच एकाला विचारलं, म्हणलं यार तो जो बंगला आहे किंवा ती जे घर आहे त्याच्या पाठीमागं आसपास काही अशी घटना घडली होती का आत्ता म्हणजे गेल्या काही वर्षभरापूर्वी किंवा याच्या अगोदरच्या काळात. तर मित्रांनो मला धक्कादायक अशी माहिती मला तिथं भेटली. तर मला माहिती अशी भेटली की जे आंब्याच्या झाडाच्या फांट्या आमच्या रूममध्ये येत होत्या, तर त्या आंब्याच्या झाडाला एका स्त्रीनं दहा बारा वर्षापूर्वी तिनं फाशी घेतली होती. मित्रांनो अक्षरशः माझ्या अंगावरती काटा आलाय. त्यानं जसं मला हे सांगितलं तसं अक्षरशः माझं अन्न पाणी माझं राहून गेलं, कारण की आम्हाला दुसरी रूम भेटणार नव्हती, कारण की बॅचलर मुलांना रूम द्यायला कुणी तयार नव्हतं. करावं काय या विवंचनेमध्ये मी अडकलो. आणि माझ्यासोबतचा जो दुसरा मित्र होता ज्यानं ख पाहिलं होतं तो तर म्हणला मी निघून चाललो गावाकडं, म्हणला माझी काही राहण्याची हिंमतच नाही. पण म्हणलं तू जर निघून गेलास तर आपलं काम पण बंद पडेल. म्हणजे एवढं आम्ही टेन्शनमध्ये होतो की समजत नव्हतं की आता काय करावं म्हणून. पण मित्रांनो तुम्हाला खोटं सांगत नाही मी, त्याच्या दुसऱ्या दिवशी प- मी एकदम बुखारलो, ताप आली मला, खोकला झाला, एकदम मला अंगातून अशी हे झाली, कणकणी आली, मला काही सुधारणा झालं होतं. आणि अक्षरशः मी रात्रीच्या तीन तीन चार चार वाजेपर्यंत झोपत नव्हतो. सकाळचे दोन तीन तासच मी झोप घेत होतो, कारण की रा रात्रभर मी जागून काढत होतो. आता हे ज्यांना माहिती आहे, ज्यांच्यासोबत या घटना घडल्या आहेत त्यांनाच ह्या गोष्टी कळू शकतात. बाकी ज्यांना वाटतं की हे काय नसतंय, खोटं असतंय. बाकी मित्रांनो मी जर बघितलं नसतं ना सावली, तर मी पण तुमच्यातलाच असला असतो की नाही ग गड्या काय नसतंय हे असलं भूत प्रेत वगैरे काय नसते, आत्मा वगैरे. पण मी धडधड सावली बघितली, कारण की माझं जे फेस होता तो समोरच होता, ती सावली मला प्रत्यक्षात दिसली सावली.
अक्षरशः मी घरी फोन केला, आईला सांगितलं, आई म्हणली असशील तसा निघून ये, काम वगैरे जाऊ दे. पण मित्रांनो, शेवटी काम पण करणं गरजेचं राहतं नाही का. तर अशा पद्धतीचा तो अनुभव आम्हाला आला. आणि अक्षरशः जाता ज्यावेळेस आमचं तिथून काम निघलं, काम संपलं, आम्ही हात जोडले त्या रूमला, म्हणलं बाई साहेब काय जे असताल ते तुम्ही, म्हणलं आम्हाला तुम्ही जास्त त्रास, मग एवढं की त्रास वगैरे काय आम्हाला असा दिला नाही, ते जे कुणी असेल ते बिचाऱ्यानं त्रास आम्हाला दिला नाही. पण एवढं आहे की आम्हाला एक जाणवलं की दोन महिने आम्ही ज्या रूममध्ये राहत होतो तर ती जागा त्यांची होती, ते ते वास्तव्य त्यांचं होतं आणि ते दोन महिने आम्ही ते आमच्यासोबत राहायला होते, पण बिचाऱ्यांनी आम्हाला काही त्रास दिला नाही. याच गोष्टीचं मला त्या आनंद आहे आणि त्याचे मी त्यांचे आभार मानतो नाही का, की त्यांना बाबा काही केलं नाही आम्हाला. बाकी सुखरूप आमच्या आमच्या तिघाला पण आम्हाला तिथून जाऊ दिलं त्यांनी. बाकी तुमच्यासोबत काही अशी काही घटना घडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे जे म्हणतात भूतप्रेत वगैरे काय नसतं, तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे पण मला कमेंटमधून नक्की सांगा. मित्रांनो, अशाच काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी थरारक रंजक गोष्टींना घेऊन मी तुमच्यासमोर येईल. भेटू, धन्यवाद.